गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री बारा ते अकरा सप्टेंबर रोजी रात्री बारा या कालावधीसाठी जमावबंदी व प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आला आहे. मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी हा आदेश काढला. सार्वजनिक ठिकाणी मिरवणुका काढण्यास, सभा घेण्यास, पाच किंवा त्यापेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास मनाई राहणार आहे. विवाह, अंत्ययात्रेला हा आदेश लागू राहणार नाही. मात्र मिरवणूक, मोर्चा, रॅली, आंदोलन, निवेदन, धरणे व सभा यासाठी पोलिसांची पूर्वपरवानगी बंधनकारक आहे. या काळात शस्त्रे, तलवारी, भाले, सुरे, बंदुका, काठ्या, झेंडा लावलेली काठी किंवा इजा करण्यासाठी वापरता येणारी कोणतीही वस्तू, ज्वालाग्रही अथवा स्फोटक पदार्थ बाळगणे, दगड अथवा शस्त्रे साठवणे, व्यक्ती, मृतदेह, प्रतिमा यांचे प्रदर्शन करणे, सार्वजनिकरित्या घोषणा करणे, गाणे म्हणणे, वाद्य वाजवणे, वेगवेगळ्या जमातीच्या भावना दुखावतील अशा असभ्य हावभाव आणि भाषेचा वापर, तंटा निर्माण होईल अशी सोंगे, चिन्हांचा प्रचारासाठी वापर यास प्रतिबंध राहणार आहे, असा आदेश पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी काढला आहे.